अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार मित्रांनो. जेव्हा देव घरात राहतो तेव्हा तुम्हाला हे अकरा शुभ संकेत मिळतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला दररोज सकाळी हे संकेत जर दिसले तर तुम्ही समजून घ्या की देव तुमच्या घरात राहू लागला आहे. तर ते संकेत कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजा आणि उपवास करत असतात. ते सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवे लावतात आणि अन्न देखील अर्पण करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद कायम राहतील आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागू नये. तर आपल्या सर्वांना हे माहिती आहे की देवाची पूजा आणि प्रार्थना केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो. पण तुम्हाला माहिती आहे का, तो आपल्याला याचे एक संकेत देखील देतो. देवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे हे सांगणाऱ्या या संकेताबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजा करत असता तेव्हा तो तुमच्या घरात राहतो. प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्षपणे, जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते जाणवून येते. कधी कधी तुम्ही त्याला पाहू देखील शकता. कधी कधी असे घडते की देव तुमच्या घरात राहतो पण तुमच्या काही चुकांमुळे तो परत जातो. तो तुमच्या काही कर्मांमुळे परत जातो. कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करत असतात. ते कधी कधी पूजा करतात आणि नंतर सोडून देतात. मग काही दिवसांनी ते पूजा करतात आणि मग सोडून देतात. मग हे सर्व काही बरोबर नाही, त्यामुळे देव निघून जातो. तुम्ही हे कधीही करू नये. असे बरेच लोक आहेत ज्यांच्या घरात देव राहतो पण त्यांना स्वतःला याबद्दल माहीतच नाही आणि ते स्वतःच त्याचा अपमान करतात आणि त्याला परत पाठवतात, असे सांगून की मी दररोज देवाची पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही. मग तुमच्या या सर्व कृत्यांमुळे तुम्हा तुमच्यावर देव रागावतो आणि म्हणूनच आज आम्ही तुम्हाला हेच ते संकेत जे देव असल्याची देव असल्याचे आपल्याला सांगतात ते संकेत आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला स्वतःलाही कळेल की देव तुमच्या घरी आला आहे. म्हणून आम्हाला त्या संके संकेताबद्दल माहिती असणं खूपच गरजेचं आहे. परंतु त्याआधी जर तुम्हालाही लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्कीच लिहा. तर बघूया आपण ते संकेत. यातला पहिला संकेत आहे, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला जेव्हा जाग येते तेव्हा दररोज तुमची झोप याच वेळी जर तुम्हाला जाग येत असेल, तसेच जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही स्वप्न दिसले, जसे की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्र जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी दिसणारी ही स्वप्नेही देखील देव तुमच्या घरात असल्याचे लक्षण आहे. तर दुसरे लक्षण आहे, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्र, घंटा किंवा कोणत्याही नावाचा आवाज जर ऐकू आला, जसे की कोणीतरी तुम्हाला राम राम म्हणत असेल तर हा एक आणखी एक संकेत आहे जो सूचित करत असतो आपल्याला की देव तुमच्या घरी आला आहे. तर तिसरा संकेत आहे, सकाळी आंघोळ गेल्यानंतर जेव्हा तुम्ही तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच सुगंध येतो आणि हा एक विचित्र सुगंध आहे जो तुमच्याशिवाय तुमच्या घरात इतर इतर कोणालाही येत नाही. असे वाटते की ते कोणत्याही अत्तराचा सुगंध नाही, इतर कोणत्याही अगरबत्तीचा नाही किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा विचित्र वास येत असतो आणि हा वास तुमच्या घरातील मंदिरातून येतो. आता घरात कुठेही असेल तर तुम्हाला हा वास नक्कीच येणार आणि तुम्ही तुमच्या घरातील मंदिराजवळ तितके जितके जास्त जाल तितके तुम्हाला तो वास येत राहील. मित्रांनो, हा वास देवदेवतांचा आहे जो तुम्हाला कळवतो की देवाने तुमच्या घरात वास्तव केले आहे. आता जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला घरात एक वेगळ्या प्रकारची दुर्गंधी येऊ लागते, पण जेव्हा देव तिथे राहतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा येऊ लागते. जेव्हा देव प्रवेश करतो तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो आणि हा वास खूप छान, सुग सुंदर आणि गोड असतो जो तुमचे मन पूर्णपणे मोहित करतो. तर चौथा संकेत आहे, जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता किंवा पूजा करायला बसता तेव्हा जर कोणताही सजीव प्राणी म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा इतर कोणताही व्यक्ती, साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून सतत तीन ते चार वेळा तुमच्यासोबत असे घडत असेल की तुम्ही पूजा करत असताना जर हा अनुभव तुम्हाला आला तर याचा अर्थ असा होतो की देव तुमचे तुमचा घराचा दरवाजा ठोठावत आहे. तो येत आहे, कारण गाय देखील एक आईचे एक रूप आहे. कुत्रा हा भैरोबा भैरोबा देवाचे एक प्रतीक मानला जातो किंवा जर कोणी भिकारी आला तर तो देवाच्या रूपात सुद्धा असू शकतो. म्हणून आपण त्यांना कधीही अकलून लावू नये, उलट त्यांना समाधानी करावे. म्हणजे आपण त्यांना खायला द्यावे, आपण त्यांचा आदर आदर केला पाहिजे. पैसे किंवा इतर कोणत्याही वस्तू दान करणे ही तर वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात महत्त्वाचे दान आणि मोठे दान म्हणजे अन्न आणि पाण्याचे मानले जाते. तर पाचवा संकेत आहे, जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुम्हाला स्वप्नात देवाचे मंदिर, मूर्ती किंवा फोटो जर दिसला तर याचा अर्थ असा होतो की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. अनेक वेळा असे घडते बघा की तुम्ही तुम्ही काहीतरी खरेदी करण्यासाठी पुढे जाता, पण ते खरेदी करताना तुमच्या मनात काहीतरी शंका येत असते. सगळं काही ठीक असतानाही काहीतरी घडतं जे आपल्याला तो निर्णय घेण्यापासून रोखतं. याचाच अर्थ असा होतो की तुम्हाला काही देवी शक्तींचा आशीर्वाद आहे. तर सहावा संकेत आहे यातला, ज्या लोकांना देवाचे आशीर्वाद आहेत मग ते श्रीमंत असोत किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळत असतो. जर एखाद्याला कमी काम करूनही यश मिळाले तर ते देवाचे आशीर्वादाचे लक्षण मानले जाते. देव त्यांना सर्व समस्यापासून वाचवतो आणि ज्या लोकांवर देव प्रसन्न असतो ते प्रत्येक बाबतीत यशस्वी होतात.
ते सर्व परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख असले तरी ते नेहमीच आनंदी असतात. त्यांना कधीही कोणत्याही समस्यांची भीती वाटत नाही आणि ते प्रत्येक अडचणीवर सहज मात करतात. तर सातवा संकेत आहे, घुबड पाहणे हे शुभ आहे. तर हिंदू धर्मामध्ये घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो. घुबडाला देवी लक्ष्मीचे वाहन सुद्धा मानले जाते. म्हणून जर तुम्हाला कुठेतरी घुबड जर दिसले तर ते खूप शु-, शुभ चिन्ह मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेही घुबड घुबड जर दिसले तर समजून घ्या की लवकरच देवी लक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे. आठवा संकेत आहे, खाण्याच्या सवयींमध्ये बदल येऊ शकतात, येऊ लागतात. म्हणजे ज्या घरात देवी लक्ष्मी येते लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलतात. असे म्हटले जाते की अशा घरामध्ये लोकांना कमी भूक लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी अन्न देखील पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरामधील लोक हे मादक पदार्थ आणि मांसाहारापासून दूर राहू लागतात. नववा संकेत आहे, धनाची देवी आपली लक्ष्मी माता, लक्ष्मी माता जी आहे त्यांना स्वच्छता आवडते आणि देवी लक्ष्मी अशाच घरात राहते जे घर स्वच्छ असते. याशिवाय देवी लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरल्या जाणाऱ्या झाडूची देखील आवड आहे. त्यामुळे असे म्हटले जाते की सकाळी कुठेतरी जाताना जर तुम्हाला कोणी घराबाहेर झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. दहावा संकेत आहे, शंखाचा आवाज येणे. शंखाचा आवाज हा खूप चांगला आणि शुभ संकेत देतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये शंखाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. इतकेच नव्हे तर शंखाचा आवाज देखील खूप शुभ मानला जातो. म्हणूनच कोणत्याही शुभ प्रसंगी केल्या जाणाऱ्या पूजाविधीत शंख हा वाजवला जातो. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर तो एक शुभ संकेत आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज ऐकणे हे तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. तर अकरावा संकेत आहे, जर तुम्हाला सलग तीन दिवस शंखाचा आवाज जर ऐकू आला तर तो एक शुभ संकेत आहे. जर तुम्हाला घराबाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजून घ्या की देवाने तुमची विनंती ऐकली आहे आणि तुमची एक खूप मोठी अशी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी पाहणे हे महादेवाच्या आशीर्वादाचे एक लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर वारंवार पांढरी गाय येते किंवा एखाद्या दिवशी पांढरी गाय तुमच्या घरासमोर आली किंवा तिच्या वासराला जर ती दूध पाजत असेल तर ते देवदेवतांच्या आशीर्वादाचे एक स्पष्ट लक्षण आहे. ते सांगते की तुमच्या प्रार्थना यशस्वी होत आहेत आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या दूर होणार आहेत. देव तुमचे सर्व त्रास आणि वाईट दिवस संपवणार आहेत.
बारावा संकेत आहे, जर घराच्या मुख्य दाराजवळ पांढरी गाय असेल तर जर पक्षी जवळ जर पक्षी जर घरटे बांधत असतील घरा घराच्या भोवती किंवा घरासमोर तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. चुकूनही पक्ष्यांना आणि त्यांच्या मुलांना त्रास तुम्ही देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. जर तुम्ही पूजा करताना इतके भावनिक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले तर ते तुमच्या हृदयाची हाक देवाने ऐकली आहे याचे लक्षण आहे. जर तुम्ही तर तेरावा संकेत आहे, जर तुम्ही सकाळी पूजा केल्यानंतर घराबाहेर पडलात आणि तुम्हाला कुठेतरी माकडांचा समूह जर दिसला तर ते देखील सांगते की तुमची पूजा यशस्वी होणार आहे. देव तुमच्यावर दयाळू आहे आणि त्या माकडांना खायला घालण्याचा तुम्ही खूप प्रयत्न करा. जर तुम्हाला तुमच्या घरात अगरबत्ती, रूम स्प्रे किंवा कृत्रिम सुगंध न वापरता सुगंध आणि ताजे ताजेपणा जर जाणवत असेल तर तुम्ही समजून घ्या की देव तुम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि तुमचे दिवस लवकरात लवकर बदलणार आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.